राहणार आंतरगावचा शेतकरी असून गेल्या वर्षी आमच्या आंतरगाव वाडी या रस्त्यामध्ये बांधण्यात आलेल्या सार्वजनिक बांधकाम उपविभाग नायगाव यांच्यातर्फे जे गुत्तेदार होते सायाळकर साहेब यांच्यामार्फत बांधण्यात आलेला जो पूल होता, या कालच्या पावसामध्ये या पुलाची अवस्था आपण बघू शकता. सर्व पूल या ठिकाणी तुटून गेलेला आहे आणि या आमच्या गावचे जे सर्व शेतकरी आहेत इकडे शिवार असणारे जवळपास 200 ते 250 शेतकरी यांना या ठिकाणी शेताचा संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे शेतामध्ये असलेले जे जनावर आहेत आमचे, यांची अतिशय बिकट अवस्था आहे आणि आता तिकडे जाण्यासाठी आम्हाला बरबडा मार्गे या ठिकाणी शेताला जावं लागत आहे. याचा पाठपुरावा आम्ही वेळोवेळी शासनाकडे सुद्धा केलेला आहे, परंतु गेल्या वर्षीपासून या पुलाचं कुठलंही चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी शासनाने किंवा प्रशासनाने लक्ष दिलेलं नाही. म्हणून आमच्या सर्व गावातील शेतकरी बांधवांची विनंती आहे, सर्व लोकनिधींना व सार्वजनिक बांधकाम उपविभाग नायगाव येथील सर्व या ठिकाणी कर्मचाऱ्यांना विनंती आहे की या पुलाचं बांधकाम पुढील 15 ते 20 दिवसामध्ये ताबडतोब या ठिकाणी दुरुस्त करून आम्हाला द्यावं, जेणेकरून आमचे शेतकरी आपल्या शेतापर्यंत जाऊ शकतील, त्यांचा त्रास कमी होईल, अशी सर्व नेते मंडळी व प्रशासनाची मंडळी या सर्वांना आमच्या गावकऱ्यांतर्फे विनंती आहे.
नमस्कार, मी बळवंत गोविंदराव पाटील शिंदे, ग्रामपंचायत कार्यालयाचा ग्रामपंचायत सदस्य म्हणून सांगत आहे. आंतरगाव येथे सार्वजनिक बांधकाम विभागाचा एक पूल बांधण्यात आलेला आहे. बांधण्यात आलेला असून ते फुलाची पडझड झालेली आहे. या फुलावरील शेतकरी जवळपास 100 ते 150 शेतकरी 200च्या अंदाजात आहेत आणि हे फूल जाणारा मेन गोदावरी नदीकडे जाणारा असून संबंधित बरेच फार शेतकरी आहेत. या फुलाचं काम तात्काळ प्रशासनानं व या भागाचे लोकप्रतिनिधी असतील, आमदार साहेब असेल किंवा खासदार साहेब असेल, बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, हे फूल गोदावरी नदीकडे जाणारा असून एक चांगली या फुलावर एक मोठी वाहतूक आहे. लवकरात लवकर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याने व या भागाच्या लोकप्रतिनिधींनी लवकरात लवकर याची चौकशी करून तात्काळ फुलाचं डबल पडझड झालेलं काम सुरुवात करावी, अशी नम्र विनंती मी गावकऱ्यांच्या वतीनं व आमच्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.